माझं कीर्तन ऐकून गेला ना, ए ऐकून गेला ना, एकटाच हसतो माणूस घरी. आणि जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, जी गालात हसतात ती गद्दार असतात. आणि काही माणसं इतके बधीर आहे, कानात्या पण हसत नाही. काय त्याचं मुळव्याध दुखात का काय हसत हस. ए ए माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा. इथं आहे आपण, तुम्ही काय काळजी करायची? ए शुक्ल पक्ष असावा, ए उत्तर आयन असावं, ए आणि मरताना इंद्रिय टवटवीत असावा. आणि अजून एक मरायची आट आहे, माणसाचा मरताना जठराग्नी प्रदीप्त असावा, म्हणजे माणूस खाता खाता मरावा. तुम्ही म्हणाल महाराज हे वाचायचं कुठं? अध्याय नंबर आठ श्लोक नंबर चोवीस, त्याच्यावरच्या वाव्या कागदावर लिहून घ्यायच्या, घरी गेल्यावर उचकायच्या. अध्याय नंबर आठ श्लोक नंबर चोवीस. मग एकानं विचारलं, महाराज काही माणसं जर अशी मरतात तर तरुणपणातच माणसं का मारतात तरुणपणात? तर त्याचं उत्तर आहे, तुमच्या कपाळावर लिहिलेलं जेवढं सत्वीने लिहिलंय तेवढंच तुमचं आयुष्य आहे. आता काही माणसं म्हणतात माणसं रोगाने का जातात? त्याचं उत्तर आहे सतराव्या अध्यायात, झाड झाले जे फुले मानस झाले जे भोले. तुमच्या कपाळावर सत्वीने जेवढं लिहिलंय त्या दिवशी तुम्ही जाणार. एक आणि रोगाने माणसं का जातात? तर जिथं भोग आहे तिथं रोग आहे. मग एकानं कीर्तनात विचारलं, माणसं स्वर्गात जातात का? आता हे मी तुम्हाला सांगितलं असतं, पण अजून मी गेलो नाही. आता मी वर जाऊन जेव्हा तुम्हाला मिस कॉल करीन तेव्हा तुम्ही मला खालून रिंगा द्यायच्या येऊ का काय? पण एकच वाक्य सांगतो, हसत हसत जगणे स्वर्ग आहे, भजन करीत जगणे वैकुंठ आहे, आणि तडफडून मरणे नरक आहे. हसत हसत जगा. इथवर आलतो आपण. मग मोरे साहेबांच्या पुण्यस्मरणाला संकल्प आहे आपला, तेवढी क्लिअर करायचा. आता मेला माणूस, आता इथून पुढं गावांमध्ये भांडणं नको आहेत, मजा राहिली नाही. आता तरुण पोरं नीट ऐका, भांडणं कशासाठी करायचे? काय तुमच्या भांडणाची कारण आहे? कट का आणला, लाईट का दिली, हॉर्न का वाजवला, ही का भांडण आहे? अरे आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन संपल्यावर तीन लाख देतो इंदुरीकर भोकस, मुकशील तो बॉक्साला काय लागला? पण ते तीन लाख तू खरचणार का?
तू जेलमध्ये राहणार, मग तीन लाख का दहाव्याला वापरतो का? कशाला मारामाऱ्या करता? हा विनोद आहे. भांडणं नकोय आता. आता तर मी ह्या विचाराचा माणूस आहे की प्रत्येक माणसानं गावात हातात हात घालून जगलं पाहिजे. राजकारणी लोक कशाला पार्ट्या असाव्या? हे पाहिलं का, तीन वर्ष होऊन गेले, तिघ जण कसे गुन्ह्या गोविंदानं राहिले बा. आहे का हू का चू आहे का? खालचे मेलेत का जगलेत काय आहे का नाही मजेशीर? आणि आपले गाव पुढारी उगाच याच्या मी लग्नाला गेलो असतो पण तो माझ्या पार्टीत नाही बा. अरे तू नाही गेला तरी त्याच्या पोरीला पोर होणार, तो काय मत? कशाला भांडणं असं, कशाला काय काय करायचं पार्ट्यांनी? तर गेले महाराज दीड वर्षामध्ये चांगली चांगली लोक गावातून गेली. हे गेली नाही, किती चांगली चांगली माणसं कोरोनाने गेली, गेली माणसं. काय घेऊन बसली महाराज? ए काय घेऊन गेली? चित्रपट गाजवलेला रमेश देव सारखा माणूस यंदा गेला. जिनं साता समुद्राच्या पलीकडे स्वर नेऊन ठेवला त्या लता मंगेशकर गेला. जिनं स्वतःच्या मुलाचं दूध पाजलं नाही पण करोडो मुलींचा संसार केला त्या अनाथाच्या माय गेल्या. काय माणसं गेली महाराज. आणि आपण बावळटासारखं बैलगाडी जाऊन देणार नाही, ट्रॅक्टर जाऊन देणार नाही, लग्नाला येणार नाही, लग्न मोडीणार. हे भिकार चाळे कुठून शिकले? हा, मी त्याची बैलगाडी जाऊन देणार नाही, मी त्याचा उसाचा ट्रॅक्टर आडीन, तो कसा घालितोय पाहतोय. आणि गपक्यात मी याला वावरत म्हणजे बांध काय करत, काय पुतळा बांधत का तो? अरे जमीन जागेवर राहील, पैसा जागेवर राहील, निदान निदान मारताना तर ज्याला कळलं त्याच्या डोळ्यात पाणी येईल असं मारा. काय ए काय भांडणं करून रात्रंदिवस कष्ट करून ह्या पोरांसाठी कमवायचे, काय घेणं याला, काय घेणं याला? हेच तुम्ही मी आज भाऊबंदक्या गाजू गाजू यांच्यासाठी जमीन कमवून ठेवली, काय ह्या नालायकांना घेणं आहे? ते आपल्याला म्हणतात काय केलंय माझ्यासाठी, म्हणजे आपण केलं ते सांगायचं. बाप म्हणलं मारली सट मी, मग आता काय करू? हा मग दुकानी मारायला सांगितली म्हणजे जटेचे नाही काय काय मध्ये इस्टेट यांना. हा विनोद आहे. आज मोरे साहेबांच्या प्रथम पुण्यस्मरणाला पहिला संकल्प एक, भांडणं कमी करा. काय मत आहे तुमचं? दोन, दोन तीन सांगतो नीट बारीक आहे का? दोन, ए दोन, मंदिर स्वच्छ नाही राहिलं तरी चालेल पण शाळा स्वच्छ ठेवा. याच्यावर तुमचं काय मत आहे? वाटुळ हे उठवलं ते का? ए वाटुळ झालं शाळेच्या गावांचं वाटुळ. गावातले सगळे पुढारी जर जागे राहिले असते, ए मास्क दिला असतं, सॅनिटायझर दिलं असतं, एका बेंचवर एक ठुला असता, तीन टप्पे केले असते, शाळा चालू ठेवल्या असत्या तर पिढी संपली नसती.
आज तिसरी बॅच गेली दहावीची, तिसरी तिसरी बॅच ही दहावीची. आता गावातच शाळा आहे, परीक्षा आहे. दहावीचा एक पेपर झाला मराठीचा. का पोरं सुधारतील? आज गावातले सगळे पुढारी जर एकत्र बसले.